एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, तेने संपुष्टी राहावे. होय भक्ती केला तैसा, पुरवी धरावी ते इच्छा. एवढा जगदानी, एवढा जगदानी, मागे तुळशी दळ पाणी. होय भक्ती केला तैसा, पुरवी धरावी ते इच्छा. आला नावा रूपा, आला नावा रूपा, तुका म्हणे झाला सोपा. होय भक्ती केला तैसा, पूर्वी धरावी ते इच्छा. देवाधिदेवा जगत्रय जीवा, देवाधिदेवा जगत्रय जीवा,
देवाधिदेवा जगत्रय देवा.
केशवा विनंती माझी,
केशवा विनंती माझी, केशवा विनंती माझी.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
प्रेम काही कळा,
ऐसे प्रेम काही कळा, ऐसे प्रेम काही कळा.
केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण की. विठ्ठला मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा, आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा,
आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा, आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा,
सुस्वागतं शरणं गतं कृष्णा, आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा, आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा,
आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा, आगतं कृष्णा सुस्वागतं कृष्णा.
एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे, होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ते इच्छा. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चारचरणाचा अभंग आहे. या अभंगाद्वारा श्री जगद्गुरु तुकोबाराय देव केवढा आहे आणि भक्ताच्या भक्तीच्या साठी तो केवढा होतो याचं उदाहरण भगवान परमात्म्याच्या बद्दल जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितले. एवढा मोठा जरी देवाला असला तर तो नावारूपाला आपल्या भक्तासाठी येत असतो. विठाला विठाला सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार म्हणजे सालाबाद प्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, पारायण सोहळ्यातलं हे 18वं वर्ष आहे. अर्थात आपण दीड तप पूर्ण केलेलं आहे. उद्याचा दिवस झाला की दीड तप आपलं झालेलं आहे. 12 वर्ष झाली की एक तप, 18 वर्ष झाली की दीड तप आणि 24 वर्ष झाली की दोन तप आणि 25 वर्ष झाली की त्याला रौप्य महोत्सव म्हणतात. दोन तपाकडे वाटचाल करत असलेला सप्ताह आणि त्यातील आजची उपांत्य दिवसाची कीर्तन सेवा ही माझ्या वाट्याला आलेली आहे. सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मला थोडंसं यायला 10 मिनिटं उशीर झाला. रात्री नागपूरला कीर्तन असल्या कारणानं तो दिवसभराचा प्रवास आणि ते पाऊस असं म्हणजे प्रकारचं सर्व वातावरण, त्यामुळे थोडं यायला उशीर झाला. त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तरी सुद्धा गाडी जरी उशिरा सुटली तर फुलं 12लाच पडणार आहेत. विठाला विठाला. आता काय झाले, दिवसभर रिमझिम रिमझिम पाऊस आहे, ऐका नाही? मला अपेक्षित होती ती संख्या कीर्तनाला नाही बरं. मला वाटत होतं की जागा पुरणार नाही, पण काय झाले, लोकांचं आधीच हाऊस.